ट्रेनमधून रोज लाखो प्रवासी हे प्रवास करत असतात. याच दरम्यान जर चालू ट्रेनमध्ये काही बिघाड झाला तर ते काम सोडवण्याचा प्रयत्न हा लोको पायलटलाच करावा लागतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या खूप जास्त व्हायरल होताना आपल्याला दिसतो आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, यामध्ये लोको पायलट हा प्रेशर लीक झाल्यामुळे ब्रिजच्या मधोमध जी ट्रेन थांबली होती त्या ट्रेनला दुरुस्त करण्याचा काम करताना आपल्याला दिसून येत आहे. लोको पायलटने आपला जीव धोक्यात घालून कशी ट्रेन काढली हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि हाच व्हिडिओ बघून सोशल मीडियावर या लोको पायलटचं खूपच जास्त कौतुक केलं जात आहे. ट्रेनच्या पाईपमधील प्रेशर लीक झाल्यामुळे ब्रिजच्या मधोमध ट्रेन थांबली होती. लोको पायलटने आपला जीव धोक्यात घालून कशी ट्रेन काढली हे तुम्ही बघू शकता. आता लोको पायलटचं सगळीकडे खूप जास्त कौतुक केलं जाते. तुम्ही बघू शकता, इथे लोको पायलटने अक्षरशः ब्रिजच्या इथे ट्रेन थांबल्यावर ट्रेनच्या खाली जाऊन याच्यावरती सोल्युशन काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा या लोको पायलटचं सर्वत्र खूपच जास्त कौतुक करण्यात येत आहे. आपणही हा व्हिडिओ सर्वांना फॉरवर्ड करून या लोको पायलटचं नक्कीच कौतुक करूया. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.